ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमधील कोट्यवधी रुपयाच्या ठेवी गमावलेल्या ठेवीदारांनी अखेर निर्णायक भूमिका घेतली आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2025 पासून छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस अधीक्षक, राज्य गुन्हे अन्वेषण शाखा व विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर इच्छामरण उपोषण करण्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. ही अधिकृत घोषणा अंबेजोगाई ठेवीदार कृती समिती आणि महाराष्ट्र राज्य मल्टीस्टेट ठेवीदार संघर्ष कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आली आहे. ही मोहीम अंबेजोगाई ठेवीदार कृती समितीचे अध्यक्ष श्री लक्ष्मणराव गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून 14 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात संपन्न झालेल्या बैठकीनंतर ही ठोस कारवाई ठरवण्यात आली आहे. याआधी 14 जुलैला सर्व संबंधित पंतप्रधान, राष्ट्रपती, सहकार मंत्री, गृहमंत्री, केंद्रीय व राज्यमंत्री यांच्यासह सर्व अधिकारी, तपास यंत्रणा आणि मंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनाचे गांभीर्य लक्षात घेता राज्य गुन्हे अन्वेषण शाखा, छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस अधीक्षकांनी संबंधित यंत्रणांना दखल घेण्याचे आदेश पत्राद्वारे दिले आहेत. 50 ठोस मागण्या, ज्यात विशेष समन्वय अधिकारी नेमणूक, ठेवीदार संरक्षण निधीची तरतूद, लिक्विडेशन प्रक्रियेतील विलंब टाळणे, ईडी, सीआयडी, सीबीआय संयुक्त कार्यवाहीद्वारे त्वरित वसुली, एमपीआयडी, पीएमएलए, मोक्का अंतर्गत गुन्हे नोंदवणे, जप्त मालमत्तेचा लिलाव, फॉरेन्सिक ऑडिट तात्काळ करण्यासाठी न्यायालयात ठेवीदारांचा हक्क स्पष्ट करणे, ठेवीदारांची कर्जदारांची यादी प्रसिद्ध करून थकीत कर्जदारांची मालमत्ता जप्त करणे आणि कुटे ग्रुपच्या संपत्तीवर ठेवीदारांचा सर्वोच्च हक्क सिद्ध करणे या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. सुमारे 200 ठेवीदारांनी सोशल मीडियावरून आपल्या सहभागाची अधिकृत माहिती दिली आहे. हे आंदोलन राहुल भैया सोनटक्के, अध्यक्ष, ज्ञानराधा मल्टीस्टेट संघर्ष कृती समिती यांच्या सहकार्याने संयुक्तपणे राबवली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.